आज गुढीपाडवा व रमजान ईद निमित्त नितेश दादा कांबळे मित्र परिवार व फिजा महिला संस्थातर्फे महिलांना साडी वाटप. आज दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा व रमजान ईद निमित्त नितेश दादा कांबळे मित्र परिवार व फिझा महिला संस्थातर्फे विनोद दादा कांबळे यांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आले. कमीत कमी 100 महिलांना साडी वाटप केले. प्रत्येक वर्षी व प्रत्येक सणानिमित्त या संस्थेतर्फे व नितेश दादा कांबळे यांच्यातर्फे गोरगरीब महिलांना व गरजू लोकांना अन्नधान्य व लोकांच्या गरजेच्या वस्तू पुरवण्यात येतात. फिजा महिला संस्था, त्यामधील फरीदा जावेद कुडचीकर व जावेद कुडचीकर, नितेश दादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली फिजा महिला संस्थेतर्फे महिलांना कोरोना काळामध्ये अन्नधान्य वाटप केले होते. तसेच प्रत्येक सणानिमित्त काही ना काही लोकांच्या गरजेची वस्तू वाटप करण्यात येते. विविध प्रकारे त्यांच्या गरजा पूर्ण करतात. त्यामुळे तेथील स्थानिक महिलांनी त्यांचे आभार मानले व मोठ्या उत्साहाने महिलांनी नितेश दादा कांबळे व फरीदा कुडचीकर यांना रमजान ईद व गुढीपाडवाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज 30 मार्च गुढीपाडवा, उद्या 31 मार्च रमजान. या निमित्ताने आमच्या महिला फिजा संस्थेतर्फे बहुउद्देशीय स्तरीय महिला गट बचत गटातर्फे आम्ही आज इथे कार्यक्रम घेतला आहे. नितीनदादा कांबळे आणि आमच्या मॅडम कुर्चीकर यांच्या तर्फे आमच्या महिला गट बचत गटातील महिलांना साडी वाटप करण्यात आले आहे. वेळोवेळी प्रत्येक वर्षी प्रत्येक सणाला आम्ही हा दिन साजरा करत असतो. काही ना काही एकमेकांना मदत करत असतो. नमस्कार.
नमस्कार. आज 30 मार्च 2025, आज गुढीपाडवा व उद्या रमजान ईद निमित्त नितेशदादा कांबळे मित्र परिवार व फिजा महिला संस्था हे आमच्या प्रभागातील वॉर्ड क्रमांक 7 तसेच समतानगर व आजूबाजूच्या संपूर्ण एरियातील ज्या होतकरू महिला आहेत, ज्या कष्ट करतात, ज्या स्वतःहून स्वतःचे घर चालवतात, अशा ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी नेहमी भाभी म्हणजे कुचिकर भाभी या व आमचे बंधू नितेशदादा कांबळे हे नेहमी तत्परतेने प्रत्येक सणाला, प्रत्येक कार्यक्रमाला यांच्या जेवढा होईल तेवढा हातभार लावतात. त्यामुळे आज रमजान ईद आणि गुढीपाडवा हे दोन्ही हिंदू मुस्लिम एकोप्याचे जे सण दोन्ही यावर्षी एकत्र आले, त्यानिमित्त या दोघांतर्फे आज या सर्व महिलांना साडी वाटप करण्यात आले.